नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मूल्यमापन या संदर्भात माहिती घेणार आहोत. शिक्षण क्षेत्रात सर्वात महत्त्वाचा उपक्रम कोणता राबविला जात असेल तर तो म्हणजे परीक्षा घेणे. परीक्षेला कितीही विरोध झाला तरी आजही विद्यार्थ्यांना पुढील वर्गात ढकलण्यासाठी आमच्याजवळ परीक्षेशिवाय दुसरे कोणतेही साधन नाही. यालाच आज आपण मूल्यमापन म्हणतो. मूल्यमापन ही सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे. व्यावहारिक जीवनातही आपण मूल्यमापन करत असतो. एखादी वस्तू चांगली आहे, स्वस्त आहे, भारी आहे, टिकाऊ आहे अशी विधाने नेहमीच आपण करत असतो. मूल्यमापनाद्वारे एखाद्या विशिष्ट वस्तूची योग्यता आपण ठरवीत असतो. मूल्यमापन करताना ते वस्तुनिष्ठ असणे महत्त्वाचे आहे. मूल्यमापन जसे व्यवहारात असते तसे ते शिक्षण क्षेत्रातही असते. शाळामध्ये, महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची प्रगती किती झाली ते पाहण्यासाठी विविध प्रकारच्या परीक्षा घेतल्या जातात व उत्तरपत्रिका तपासून विद्यार्थ्यांना गुणही दिले जातात, म्हणजे मूल्यमापन केले जाते. शिक्षणात मूल्यमापन नितांत आवश्यक आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतरच्या काळात शिक्षण पद्धतीत परीक्षांचे वर्चस्व खूपच वाढले आहे, पण त्यात दोषही आले आहेत, म्हणून परीक्षा टाळता येणार नाही. जुनी पद्धती ही निबंध वजा होती, त्यातून निरनिराळ्या उद्दिष्टांची परीक्षा होत नसे. आज मूल्यमापनाचे स्वरूप बदलले आहे, कारण उद्दिष्टेही बदललेली आहेत. केवळ लेखी परीक्षेद्वारे विद्यार्थ्यांच्या प्रगतीची संपूर्ण कल्पना येऊ शकत नाही. त्यासाठी नवीन मूल्यमापन पद्धतीचा वापर करणं आवश्यक ठरतं. विद्यार्थ्यामध्ये ज्ञानात्मक, भावात्मक व क्रियात्मक पातळीवर बदल व्हावा ही अपेक्षा असते. शिक्षण प्रक्रियेमुळे ज्ञान, विचार, कल्पना, भावना, आवडीनिवडी, अभिरुची, अभिवृत्ती, कौशल्य व सवयी यामध्येही बदल घडून येतो. हा बदल कसा व किती प्रमाणात घडून आला याचा अभ्यास मूल्यमापनाद्वारे केला जातो. आता आपण मूल्यमापनाची संकल्पना समजून घेऊया. बघा, निश्चित करण्यात आलेली उद्दिष्टे किती प्रमाणात साध्य झाली हे तपासून पाहण्याच्या उद्देशाने अवलंबिण्यात येणारी हेतुपूर्ण, सुनियोजित व सूत्रबद्ध प्रक्रिया म्हणजे मूल्यमापन होय. मूल्यमापन ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. मूल्यमापनात विद्यार्थ्याचे वर्तन व प्रगती यांचे गुणात्मक व संख्यात्मक चित्र आपल्याला पाहायला मिळते. मूल्यमापन म्हणजे काय, तर संख्यात्मक वर्णन अधिक गुणात्मक वर्णन अधिक शिक्षकाने दिलेला अभिप्राय याला आपण मूल्यमापन असं म्हणतो. म्हणजेच अभ्यासक्रमाने ठरवून दिलेली उद्दिष्टे ही कितपत साध्य झाले ही तपासून पाहण्याच्या उद्देशाने आपण जी प्रक्रिया राबवितो त्यास आपण मूल्यमापन असे म्हणतो. यानंतर मूल्यमापन प्रक्रियेमध्ये मूल्यमापन प्रक्रियेचा हा त्रिकोण खूप महत्त्वाचा आहे. या त्रिकोणाच्या तीन बिंदूवरती तीन वेगवेगळे मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. पहिला आहे शैक्षणिक उद्दिष्टे. म्हणजेच कोणतीही गोष्ट करण्यापाठीमागे आपल्याला त्याचा हेतू माहीत असणं फार गरजेचं आहे. शिक्षण प्रक्रियेत कोणतीही कृती हेतुपूर्ण असते. हेतूशिवाय कोणतीही कृती होत नाही. कोणताही अभ्यासक्रम आखण्यापूर्वी विद्यार्थ्यामध्ये निश्चित कोणते बदल घडवून आणावयाचे आहेत ह्याची निश्चिती केली जाते. यालाच उद्दिष्ट असे म्हणतात. ही उद्दिष्टे वर्ग अध्यापनातून साध्य करायची असतात. जोपर्यंत उद्दिष्टे ठरणार नाहीत तोपर्यंत त्याला योग्य त्या अध्ययन अनुभवाची निवड करता येणार नाही, अध्ययनाला दिशा देता येणार नाही. अध्यापनाची उद्दिष्टे ठरविणे म्हणजे अध्यापनाद्वारे विद्यार्थ्याच्या वर्तनात कोणते बदल घडवून आणायचे हे ठरविणे. यानंतरचा दुसरा मुद्दा आहे शैक्षणिक अनुभूती. उद्दिष्टांची निश्चिती झाली की त्या उद्दिष्टपूर्तीसाठी अभ्यासक्रम तयार केला जातो. हा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी पाठ्यपुस्तके तयार केली जातात. ही पाठ्यपुस्तके शिकविण्यासाठी वेगवेगळे अध्ययन अनुभव दिले जातात. हे अध्ययन शाब्दिक व अशाब्दिक याही प्रकारामध्ये आपण हे अनुभव देतो. तसेच प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष असे सुद्धा आपण अनुभव विद्यार्थ्यांना देत असतो. अध्ययन अनुभवामध्ये विविध अध्यापन पद्धती किंवा विविध दृकश्राव्य साधनांचाही वापर आपण करतो. म्हणजेच उद्दिष्टापर्यंत पोहोचण्यासाठी अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तक, अध्यापन पद्धती, दृकश्राव्य साधने यांचा आपण प्रभावी उपयोग करतो. यानंतर तिसरा मुद्दा आहे मूल्यमापनाची साधने. ठरविलेली उद्दिष्टे किती प्रमाणात साध्य झाली ह्याची पडताळणी करणे म्हणजे मूल्यमापन. मूल्यमापन करत असताना जे अध्ययन अनुभव दिले त्याचेच मूल्यमापन व्हायला हवे. जे अध्ययन अनुभव दिले नाहीत त्याचे मूल्यमापन करू नये. मूल्यमापन हे विविध साधनाद्वारे केले जाते. हे मूल्यमापन लेखी, तोंडी, प्रात्यक्षिक परीक्षा व इतर मूल्यमापन साधनाद्वारे हे मूल्यमापन करू शकतो. मूल्यमापनाच्या निकालाचा उपयोग उद्दिष्टे व अध्ययन अनुभूती यांचा फेरविचार करण्यासाठी होतो. अध्यापनाची उद्दिष्टे पुरेशा प्रमाणात साध्य झालीत की नाहीत, उद्दिष्टे, अध्ययन अनुभव आणि मूल्यमापन साधने याचा फेरविचार आपल्याला करावा लागतो. उद्दिष्टे विद्यार्थ्यांच्या आवाक्याबाहेर आहेत का तेही पाहावे लागते. आवश्यक असेल तर उद्दिष्टामध्ये बदलही करता येतो. उद्दिष्टाला अनुसरून अध्ययन पद्धतीमध्ये बदल करता येतो.